मित्रांनो, वारस हक्कामधून आलेल्या प्रॉपर्टीज किंवा एखाद्या मृत व्यक्तीच्या वारसांकडून तुमच्याकडे जर एखादी प्रॉपर्टी आलेली असेल आणि ती तुम्हाला विकत घ्यायची असेल किंवा तुमच्याकडे असा एखादा व्यवहार आलेला असेल तर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊयात. मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण पाहतोय की तुमच्यासमोर एक पायचार्ट दिसत आहे आणि या पायचार्टमध्ये काही वारस आहेत, त्या वारसांची नावं आणि त्यांचे शेअर्स दिसत आहेत. तर हे आपण या उदाहरणापासून समजून घेऊयात. या ठिकाणी आप्पासाहेब नावाची ही जी व्यक्ती आहे, या आप्पासाहेबांचे मालविकाशी विवाह झालेला आहे आणि मालविका त्यांची एक कायदेशीर पत्नी आहे आणि या मालविकापासून त्यांना पिंकी नावाची मुलगी झालेली आहे. तसेच आप्पासाहेबांचे मंदावती या नावाच्या महिलेशी देखील संबंध होते, परंतु त्यांचा तो विवाह इललेजिटिमेट रिलेशन होते, त्यांचा तो कायदेशीर विवाह नव्हता. परंतु आप्पासाहेबांना मंदावतीपासून पिंटू, गुड्डी आणि बेबी ही तीन मुलं झालेली इथे दिसत आहेत. आता जेव्हा आप्पासाहेबांचा इंटेस्टेट मृत्यू होतो, म्हणजे कोणतंही मृत्यूपत्र न करता त्यांचा जर मृत्यू झालेला असेल तर त्यांच्या प्रॉपर्टीचे जे शेअर आहेत ते या चार्टप्रमाणे पडतील. म्हणजेच आप्पासाहेबांची इंटेस्टेट डेथ झाल्याच्या नंतर त्यांच्या प्रॉपर्टीचे मालविका, पिंकी आणि पिंटू, गुड्डी व बेबी असे 5 समान शेअर पडतील. कारण आप्पासाहेबांची जी पत्नी आहे मालविका, ती आप्पासाहेबांच्या मृत्यूनंतर क्लास 1 LegalHeirs झाली, त्यामुळे इतर जे वारस आहेत त्यांच्याबरोबर ती समान हक्काने इथे 20% आलेली आहे. परंतु आप्पासाहेबांचे दुसरे ज्या महिलेशी संबंध होते मंदावतीशी, ती मात्र कायदेशीर वाईफ किंवा कायदेशीर पत्नी नसल्यामुळे तिचा इथे शेअर तयार होत नाही, परंतु तिच्यापासून जन्माला आलेल्या तीनही मुलांचा मात्र समान शेअर इथे तयार झालेला आपल्याला दिसतो. यानंतर जेव्हा मालविकाचा देखील इंटेस्टेट मृत्यू झाला, कोणतीही विल न करता मृत्यू झाला, तर मात्र मालविकाचा जो शेअर आहे तो फक्त पिंकीकडे ट्रान्सफर होईल, ना की या बाकीच्या 3 कोपार्शनरींकडे. म्हणजेच या पायचार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे अंतिम शेअर जे आहेत, मालविकाचा शेअर तिच्या मुलीकडे म्हणजे पिंकीकडे आल्यामुळे या पिंकीचा तो 40% शेअर इथे झालेला तुम्हाला दिसतो आणि बाकी 3 मुलांचा मात्र 20 20 20% असा शेअर झालेला दिसतो. तर अशी जेव्हा प्रॉपर्टी तुमच्याकडे येते तेव्हा इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की वारस हे जरी एकमताने ती प्रॉपर्टी सेल करण्यासाठी, डिस्पोज करण्यासाठी जरी रेडी असतील तरी या सर्व वारसांची त्यांच्या पित्याच्या प्रॉपर्टीवरती रेव्हेन्यू रेकॉर्डच्या सदरी नोंद होणं गरजेचं असतं. कारण या उदाहरणात जर आपण पाहिलं तर आप्पासाहेबांचं जे नाव आहे ते त्यांच्या प्रॉपर्टीच्या इंडेक्स 2वरती रेव्हेन्यू रेकॉर्डला आहे आणि त्यानंतर या वारसांनी वारस प्रमाणपत्र जरी काढली तरी या वारसांची स्वतःची नावं त्या रेव्हेन्यू रेकॉर्डच्या इंडेक्स 2ला येणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांना तिथे वारसदार म्हणून नोंद करून घेऊन तिथे फेरफार किंवा म्युटेशन एंट्री त्यांची करून घेऊन मग त्यांची तिथे नोंद झाल्याच्या नंतरच ज्याला आपण म्हणूयात की टायटलची जी चेन आहे ती पूर्णपणे एस्टॅब्लिश होते आणि असा व्यवहार करण्यासाठी मग हे वारस ऑफिशियली आणि कायदेशीररित्या मोकळे असतात व ते त्या प्रॉपर्टीला डिस्पोज ऑफ करू शकतात. या उदाहरणामधून तुम्हाला हिंदू वारस कायद्याच्या क्रिटिकल सिनॅरिओमधून जर एखादी प्रॉपर्टी तुमच्याकडे आली असेल तर ती प्रॉपर्टी घेताना काय काळजी घेतली जावी, त्याचे टायटल्सची जी चेन आहे ती कशी एस्टॅब्लिश केली जावी हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.